नमस्कार, मी Manoj Bhoyar, Manoj Bhoyar official या माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप स्वागत आहे. माझे मित्र, ज्येष्ठ पत्रकार आणि टीव्ही चॅनल्समध्ये दीर्घकाळ काम केलेले रफीक मुल्ला आमच्यासोबत आहे आणि आमच्या चर्चेचा विषय आहे Mahayuti ची नेमकी स्ट्रॅटेजी कुठल्या दिशेनं चाललेली आहे. कारण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये Mahayuti ला जोरदार फटका बसला होता. जी त्यांची अपेक्षा होती ती तर पूर्ण झालीच नाही, पण त्यापेक्षा कमी जागा मिळाल्या. असं असलं तरी महाराष्ट्रामध्ये आता विधानसभेची निवडणूक आहे आणि एक काही काळ त्यांच्या हातात आहे. या काळामध्ये त्यांनी लाडकी बहीण योजना ही लोकप्रिय योजना अंमलात आणण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू केलेले आणि आणखी बाकी बऱ्याच विकासाच्या योजना असतील, या सगळ्या राबवून सोशल मीडियामध्ये कॅम्पेनिंग करून, जाहिराती करून त्यांना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मजबूतीनं पाय रोवून उभं राहायचं आहे. आणि त्यांच्या विरोधात महाविकास आघाडी आहे, ज्यांना भरपूर यश, अपेक्षापेक्षा जास्त यश हे लोकसभेच्या निवडणुकीत मिळालेलं आहे. सो काय स्ट्रॅटेजी असू शकते Mahayuti ची? आता तर मला काल मुख्यमंत्र्यांच्या संदर्भातलं एक कर्मयोद्धा एकनाथ संभाजी शिंदे म्हणून एक पुस्तक प्रकाशित झालं ठाण्यामध्ये, तर त्या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या वेळी राज्यपाल होते आणि अजित पवार, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री.
म्हणजे ते चांगलं चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न झाला. थोडक्यामध्ये आपण जर म्हटलं तर ते का झाला चांगलं चित्र निर्माण करण्याचा? तो चांगलं चित्र निर्माण करण्याची गरज यासाठी निर्माण झाली आहे की लोकांमध्ये हा संदेश गेलेला आहे की युतीच्या तिन्ही पक्षामध्ये समन्वय नाही, तिन्ही नेत्यांमध्ये समन्वय नाही, उलट त्यांच्यामध्ये स्पर्धा आहे. हे जो काही संदेश गेलेला आहे, हा संदेश गेलेला संदेश दूर करणे किंवा त्यामध्ये कार्यकर्त्यांमध्ये लोकांमध्ये हा संदेश जाऊ देणे की आम्ही सगळे एक आहोत आणि एक दिलाने काम करून आम्ही पुन्हा सत्तेत येणार आहे, हा संदेश द्यायचा आहे. तुला आठवत असेल मनोज, काही काळापूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी असं वक्तव्य केलं होतं की जे काही गोष्टी असतील तक्रारीच्या ते आपण आपापसात बोलू, समोर लोकांच्या समोर चित्र नीट उभं राहिलं पाहिजे, आपल्यामध्ये काही दुफळी आहे अशा पद्धतीचं चित्र उभं राहता कामा नये. याचा अर्थ काय की ह्यांना एकमेकांमध्ये कॉम्पिटिशन आहे. ती का कॉम्पिटिशन आहे? ती कॉम्पिटिशन यासाठी आहे की एकनाथ शिंदे हे या रेसमध्ये थोडे पुढे जाताना आपल्याला दिसत आहेत. केंद्रीय नेतृत्वाच्या दृष्टीनं पॉईंट पर्सन म्हणून एकनाथ शिंदे समोर आलेत. त्यांनी जो काही ओरडा या युतीच्या बद्दल किंवा वर NDA बद्दल होतो की सामान्य माणसाचं हे सरकार नाही, हे चित्र उभं राहिलं होतं, ते सामान्य माणसांचं हे सरकार आहे हे दाखवण्यासाठी त्यांनी काही योजना आणल्या, त्या योजना खालीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, त्यातून हे सामान्य माणसांचं सरकार आहे हा जो दोष दाखवला गेला लोकसभा निवडणुकीमध्ये तो दूर करण्याचा प्रयत्न झाला. तर ह्या युतीची जर आपण म्हटलं की यांची स्ट्रॅटजी काय आहे, सामान्य माणसाचं सरकार आहे असं दाखवणे, एकमेकांमध्ये समन्वय असं दाखवणे, एक दिलाने काम करून पुन्हा सत्तेत यायचं आहे, कुठल्याही पद्धतीनं काम करून सत्तेत यायचं आहे, अशा पद्धतीचं चित्र कार्यकर्त्यांमध्ये निर्माण करून त्यांना कामाला लावणे ही गोष्ट आहे.
हे
आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे जे घटक पक्ष आहेत यांना आपापल्या जागा जास्त वाढवायच्या आहेत. मुख्यमंत्री पदाची इच्छा या तिघाही नेत्यांना आहे जे प्रमुख या पक्षाचे आहेत.
मला तेच म्हणायचंय की हे सगळं सुरू असताना म्हणजे जे उपमुख्यमंत्री फडणवीस आहेत ते राज्याचे 5 वर्ष सलग मुख्यमंत्री राहिले आहेत, दमदार आहेत आणि त्यांच्या आकलन शक्तीवर, त्यांच्या कामाच्या क्षमतेवरती कुणालाही शंका असण्याचं कारण नाही.
नाही
बाकी वादविवाद होत राहतात. मुद्दा असा आहे की अजित पवारांना तर उपमुख्यमंत्री पद मिळत नव्हतं, ते मिळालं. आता ते बरेच दिवस मिळत आहेत आणि त्यानंतर मुख्यमंत्री पद कायम त्यांना हुलकावणी देत राहतं.
मिळत
पण ते अँबिशियस आहेत, महत्वाकांक्षी आहेत आणि जे आताच मुख्यमंत्री आहेत त्यांना मुख्यमंत्री व्हायचंच आहे पुढे, हेही काही लपून राहिलेलं नाही. आता महाविकास आघाडीमध्ये सुद्धा जागा वाटपावरून म्हणा किंवा राज्याचं नेतृत्व करायचं असेल तर निश्चितपणे प्रत्येकाची आपली महत्वाकांक्षा, त्यांची नसेल नेत्यांची तर पक्षाची असेल, काही ना काही आडवं येत राहतं. पण हे सगळं होत असताना देवेंद्र फडणवीसांचं नाव राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी भाजपाच्या सुद्धा येत राहिलेलं आहे. आणि याला जोडून एक आणखी प्रश्न आहे की या अगोदर सुद्धा कधी एकनाथ शिंदे यांच्यासोबत फडणवीसांचं जमत नाही आहे किंवा अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचं जमत नाही आहे, एकनाथ शिंदे हे जरा वेगळे आहेत, अजित पवार आणि फडणवीस वेगळे, अत्यंत वेगवेगळ्या पद्धतीच्या बातम्या सातत्यानं येत राहतात आणि त्याची काही पुष्टी होत नाही. आपण साधारणतः बॉडी लँग्वेजवरून ते चेक करण्याचा प्रयत्न करतो, व्हेरीफाय करण्याचा प्रयत्न करतो.
लक्षात येईल. खरी गोष्ट आहे मनोज. मुद्दा काय आहे की ह्या तिन्ही नेत्यांना मुख्यमंत्रीपद व्हायचं याबद्दल दुमत आहे का तुला, की ह्यांना मुख्यमंत्रीपद व्हायचं की नाही व्हायचं?
व्हायचं आहे.
सगळ्यांना मुख्यमंत्रीपद व्हायचं आहे. आणि 2004च्या वेळेला राष्ट्रवादीची सर्वाधिक जागा आल्यानंतर अजित पवार यांची मी एक मुलाखत घेतली, त्यामध्ये त्यांनी पहिल्यांदा म्हणले की मला मुख्यमंत्रीपद हवं आहे, मला बनायची इच्छा आहे. पहिल्यांदा त्यांनी जाहीरपणे ते बोललं, त्यासाठी लॉबिंग केलं. उपमुख्यमंत्रीपद त्यांनी त्यावेळेला नाकारलं की मला उपमुख्यमंत्रीपद नको, ते RR Patil यांना देण्यात आलं. एकनाथ शिंदेना ज्या पद्धतीने मुख्यमंत्रीपद मिळालं आहे, त्यांची महत्त्वाकांक्षा आता वाढलेली आहे, कॉन्फिडन्स वाढलेला आहे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या एकूण सानिध्यात ते राहतील आणि त्यांचं ऐकतील आणि त्यांचं एक बाहुलं बनून राहतील. ही जी सुरुवातीच्या काळात चित्र निर्माण झालं होतं किंवा निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला होता, ते त्यांनी पुसून काढून एक स्वतः नेतृत्व करू शकतो ही गोष्ट त्यांनी इस्टॅब्लिश केलेली आहे. आणि देवेंद्र फडणवीस मी पुन्हा येईन म्हणून घोषणा देऊन किंवा ते सगळं त्यांचं आखणीच त्या दृष्टीने आहे. तर त्यामध्ये ज्या पद्धतीनं यांना तिघांच्या कॉम्पिटिशन करायचे आहेत, त्याच वेळेला तिघांना एकत्र येऊन तिन्ही पक्षांचं हित बघायचं आणि पुन्हा सत्तेत यायचं आहे, ही एक परस्पर विरोधी गोष्ट आहे. त्यामुळे ती किमया साधणे हे फार गरजेचं राहणार आहे. तीच त्यांच्या दृष्टीने ते अवघड असेल, तेच त्यांचं आव्हान असेल आणि तोच त्यांचा प्लस पॉईंटही असेल कदाचित.
मला असं वाटतं एक वाक्य मला आता अलीकडचं पवारांचं आठवतं, पुण्यातलंच असं पत्रकार परिषदेमधलं, की मी हे सांगितलं आहे नेत्यांना की तुम्ही एकोप्यानं राहा तर तुम्हाला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये यश मिळेल, जसं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये घडलं. आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो जागा वाटपाचा वाद शेवटच्या क्षणापर्यंत जो टिकून राहिला होता तो महायुतीमध्ये होता, हे सर्वांनाच माहिती आहे, ती तर उघड गोष्ट होती. पण या सगळ्यांनाच कळून चुकलंय की महाविकास आघाडीमध्ये सुद्धा, कारण विधानसभेच्या जागा भरपूर आहेत आणि तिथे रस्सीखेच ही राहणार आहे, पण तुम्ही तुमचा एकसंधपणा सोडला नाही किंवा तुम्ही संघटित राहिला नाही, एकोप्यानं राहिला नाही, तर त्यातनं जो संदेश जातो त्याचा फटका सुद्धा बसू शकतो. हा फॅक्टर महत्वाचा आहे. आणि निश्चितपणे महायुतीच्या नेत्यांनी सुद्धा ही एक साधारण समजावी, एक कुटुंब सुद्धा एकत्र राहिलं तर ती जास्त चांगलं मजबूतीने पुढे जाऊ शकतं.
नाही, म्हणून मला थोडक्यात जर या गोष्टीचं जर आपण बोललो तर काय म्हणता येईल, महाविकास आघाडीला लोकसभेमध्ये एकमेकांची गरज होती, त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न होता. महाविकास आघाडी जर पराभूत झाली असती तर काय चित्र निर्माण झालं असतं तू कल्पना करू शकतो. दुसरी गोष्ट, आज अशी स्थिती आहे की महायुतीला ती गरज निर्माण झाली की आपण नीटपणे झालो नाही तर लोकसभेप्रमाणे आपण राज्यसुद्धा गमवावं. त्यामुळे ते पारडं जरी इकडं आलेलं असलं, त्यांच्या अस्तित्वाच्या लढाईसाठी मोदी शाह वर आल्यामुळे पुन्हा त्यांना त्या अस्तित्वाच्या लढाईची लढाई लढायचीच आहे आणि युतीला परत सत्तेत येण्याची किमया करायचीच आहे.
म्हणजे मुळात अस्तित्वाची लढाई आहे.
त्यामुळे हे 50-50चा सामना जो आलेला आहे, दोघांनाही एकमेकांची गरज आहे, दोघांनाही आपापल्या पद्धतीनं पुढे जायचं आणि दोघांनाही दोघांमधल्या घटक पक्षांना प्रत्येकाला वैयक्तिक पातळीवर कामगिरीही उंचवायची. तर असा तो तुल्यबळ सामना आज आलेला आहे.
म्हणजे जे महाविकास आघाडीसाठी जी अस्तित्वाची लढाई होती ती आता महायुतीसाठी निर्माण झाली आहे. आता काही गोष्टी आलेल्या संकटातनं, अपयशातनं सुद्धा शिकत असतात आणि ते जर आपण शिकून पुढे गेलो नाही तर मग तो माणूस कुठला, नेतृत्व कुठलं.
बरोबर.
आता मुद्दा असा आहे की एक थोडक्यात महायुतीची जी काही स्ट्रॅटेजी दिसते आपल्याला आताची, ती आहे एकोप्यानं राहण्याची आणि समजुतीनं राजकारण करण्याची, समंजसपणा दाखवण्याची आणि आपल्या आतमधले जे काही मतभेद असेल ते चार भिंतीच्या आतमध्ये त्यांना ते मिटवायचे आहेत. पण तरी नेमकी स्ट्रॅटेजी काय असू शकते याचा काही अंदाज येतोय?
नेमकी स्ट्रॅटेजी पुन्हा सत्तेत येणं या गोष्टीसाठी जे काही लागतं ते हे सगळं महायुतीतलेच घटक पक्ष करणार आहेत. हे एकूणच त्यांच्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर तातडीनं उपस्थित होऊन तातडीनं ज्या पद्धतीनं तिन्ही पक्ष कामाला लागले त्यावरून ह्याचा अंदाज बांधता येतो की या तिघांनीही तयारी केलेली आहे की पुन्हा सत्तेत येण्यासाठी जे करायचं असेल ते करायचं. त्याच वेळेला आपापलं नेतृत्व उंचवण्यासाठी सुद्धा त्यांची स्पर्धा आहे.
आहे म्हणजे अजित पवारांनी अत्यंत गुलाबी त्यांचं जे जॅकेट आहे ते तर चांगलं चर्चेत आलं, सारखं सारखं तेच जॅकेट घालतायत, ते आवडतं म्हणून त्यांना घालतायत आणि त्यांची बस सुद्धा गुलाबी, त्यांचे फेटे सुद्धा गुलाबी.
चर्चेत राईट. तुला मी बोला
मला वाटतं हा आपले आंध्र तेलंगणाचे मुख्यमंत्री Chandrashekhar डीआरएचा तो रंग घेतलेला दिसतो.
TRS सगळ्यात महत्त्वाचा काय विषय आहे याच्यामध्ये की आठवते का की युतीचं सरकार 95चं गेल्यानंतर ते सरकार का गेलं होतं? शिवसेना आणि भाजपमधल्या मुख्यमंत्री पदाच्या स्पर्धेमुळे गेलं होतं.
बरोबर. आणि हे झंझावात पुस्तक मी अलीकडे वाचत होतो नारायण राणेंचं, आणि त्यात ही बाब सलगपणे नमूद केलेली आहे की म्हणजे राष्ट्रवादी आणि काँग्रेसला सत्तेवर येण्यासाठी सगळं अपक्षांचं कडबोळं घेऊन सोबत यावं लागलं. ती परिस्थिती राणेंनी ती परिस्थिती जुळून आणली होती, पण प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडेंना राणेंना मुख्यमंत्री होऊ द्यायचं नव्हतं, म्हणून त्यांनी त्यातनं माघार घेतली.
मुंडे, मग ही तिघांमधली स्पर्धा, अजित पवार थोडे पब्लिकली थोडे डॅमेज असल्यामुळे ते थोडेसे तेवढे ओपनली येत नाहीत, स्वभावाप्रमाणे ते अजून बोलत नाही आहेत, महत्वाकांक्षा सांगत नाहीत, कारण ते बॅकफुटवाला आहेत आता. मात्र देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये ते कट थ्रोट कॉम्पिटिशन आहे. प्रशासनातल्या निर्णयामध्ये ते दिसतं, राजकीय पातळीवर दिसतं. दिल्लीमध्ये पॉईंट पर्सन महाराष्ट्रामध्ये कोण असेल त्या दोन प्रमुख लोकांचा, तर त्यासाठी जी स्पर्धा आहे त्यामध्ये दिसतं. पक्षासाठी कोण उपयोग आहे भाजपच्या, जरी दोन पक्ष असले तरी भाजपच्या मोदी आणि शाह यांच्यासाठी महाराष्ट्रात कोण जास्त उपयोगी आहे यामध्ये दिसतं. हे कॉम्पिटिशन कदाचित तसंच राहिलं तर तुला नाही मला नाही अशा पद्धतीचं चित्र निर्माण होऊ शकतं.
बरोबर. खूप धन्यवाद रफिक, तू वेळ दिलास. ही चर्चा आणि या चर्चेतले मुद्दे तुम्हाला आवडले असतील तर तुम्ही कमेंटमध्ये जरूर आपल्या प्रतिक्रिया नोंदवा आणि तुम्ही मनोज भोयर ऑफिशियल हे माझं यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा अशी विनंती. खूप धन्यवाद सर्व प्रेक्षकांचे.